20वे देवळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे जिजामाता माध्यमिक विद्यालय दहिवड येथे शानदार उद्घाटन संपन्न. गिरिजा अभियान संचालित जिजामाता माध्यमिक विद्यालय दहिवड. देवळा तालुक्यातील दहिवड येथील जिजामाता कन्या विद्यालयात शालेय स्तरावरील देवळा तालुकास्तरीय 20वे मोठे विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. प्रदर्शनात विविध प्रकारच्या प्रतिकृती व रांगोळीच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान, सौर ऊर्जेची निर्मिती व त्यांचे फायदे याविषयी संदेश व शाळेकडून देण्यात आला. आज दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी जिजामाता माध्यमिक विद्यालय दहिवड येथे देवळा तालुकास्तरीय 2 दिवसीय 20वे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवळा पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी माननीय सतीश बच्छाव यांनी भूषविले. कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून देवळा नगरपंचायतचे नगरसेवक माननीय संभाजीदादा आहेर, नानू आहेर, प्रशांत बापू निकम, भाऊसाहेब पगार, प्रवीण मेदने, मनोज आहेर, अनिल आहेर तसेच पत्रकार सोमनाथ जगताप, आदिनाथ ठाकूर, दहिवडचे उपसरपंच राजाराम ठाकरे, संजय दहिवडकर, पुंजाराम देवरी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बापू संतोष व आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री किरण विसावी, केंद्रप्रमुख घनश्याम बैरागी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक श्री राजेंद्र कापडणीस यांनी केले. सूत्रसंचालन श्री भामरे MT यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जिजामाता विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Sunil Shinde, Shri Sagar sir, Shri SK Iyer, Shri Nikam BS, Shinde VV, Nikam SD, Shrimati Patil BS, Manoj Brahmankar, Rahul Sonawane, Anil Aher यांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपल्या कलाकौशल्यातून निर्मिती केलेल्या विज्ञान प्रयोगाची सविस्तर माहिती कथन केली. त्यानंतर सर्वांचे आभार मानून उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
ते असेच काय, हे दिसते ते तसेच काय, उलगडण्याला शिका.
Our project is about the solar eclipse and the lunar eclipse. Firstly, we have to know what is solar eclipse. When the Earth rotates, the moon passes between the Earth and the sun. The imitations of the sun is going to the moon and to reach the Earth's surface. The moon blocks the imitations of the light and the shadow basket of the moon is on the surface of the Earth, and that will show the solar eclipse.
Then in the second position we show the lunar eclipse when the Earth comes between the sun and the moon, and we show the lunar eclipse, and in Marathi we show the Suryagrahan and the Chandragrahan.
या चाळीमध्ये जर आपण कांदे साठवले तर ते कांदे खराब होण्याचे प्रमाण 0.2% इतके कमी होते. आपण आपल्या साध्या जाळीमध्ये कांदे साठवले तर 3 ते 4 महिन्यांपर्यंत पण याची टिकण्याची क्षमता.
चैतन्य सचिन निकम.
काय आहे नेमका हा प्रोजेक्ट कसला आहे?
याला मातीविना शेती असं म्हणता. आपण एका एकरमध्ये 3-4 एकराचं उत्पन्न घेऊ शकतो. याचा फायदा असा आहे, आता जे शेतकरी जास्त करून शेतकरी बारे देऊन शेती करतात, त्याच्यामध्ये ना जमिनीमध्ये जास्त पाणी सोकून जातं. याच्यामध्ये पाईप आहेत, ते पाईपमध्ये ना पाणी तुंबलेलं राहील आणि हे पाणी आहे ना सर्क्युलेट होत राहतं, जेणेकरून हे पाणी पाईपांमध्ये तुंबलेलं तर राहणारच आहे. पिकांना जेवढं लागेल आपण तेवढंच पाणी देऊ आणि फवारणीचा खर्च पण वाचतो, कारण आपण पाण्यामध्ये फवारणीचं औषध मिक्स करू शकतो. आणि आता हे जे स्पंज लावलेले आहेत याच्यामध्ये पाणी रोखून ठेवतात, जेणेकरून पिकांना 24 तास पाणी चालतच राहतं. आणि हे पाणी जेव्हा सर्क्युलेट होतं ना, ते 7-8 दिवसपर्यंत ते पाणी राहू शकतं, कारण पाईपांमध्ये बी ते पाणी स्टोअर राहतं. याच्यावरती आपण जे ग्राउंड पीक असतात जसे फ्लावर, कोबी यांचं उत्पन्न घेऊ शकतो आम्ही.
आता तो हे सर्व तुझ्या कल्पना कशी सुचली तुला हे सर्व?
ही सर्व कल्पना आम्ही एका दिवशी शेतामध्ये गेलो होतो, तेव्हा बघितलं आम्ही ड्रीप इरिगेशन होती. मग आमचा विचार आला की बुवा पाईपमध्येच आपण प्लांट लावून बघू, त्याच्यावरून मग ही कल्पना आली. आता ही कल्पना भारतामध्ये खूप कमी प्रमाणात आहे. जे जास्तीत जास्त ही अमेरिका, इस्रायल वरती वापरली जाते, पण भारतामध्ये जर ही वापरली तर वाळवंटी प्रदेशामध्ये आपण याच्याने शेती करू शकतो.
कितवीला आहेस तू?
दहावीला.
दहावीला आहेस.
खास करून दहिवड गावातील सगळे पालकवर्ग किंवा जिजामाता विद्यालयाला नेहमीच पाठपुरावा करणारे किंवा देवळा आपल्या जिजामाता विद्यालयाच्या पाठीशी असणारे दहिवड गावाचे तोलामोलाचे मानकरी ग्रामस्थ आणि खऱ्या अर्थाने दहिवड गावातील, देवळा तालुक्यातील छोटे छोटे वैज्ञानिक आणि त्यांचे पालकवर्ग, त्यांच्या पाठीशी कौतुकाची थाप देणारे आणि त्यांना नेहमीच या वैज्ञानिक युगात साथ देणारे शिक्षक वर्ग, सर्वांचं प्रथमतः मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो.
आजच्या या वैज्ञानिक युगात प्रत्येक घटना ही वैज्ञानिक असते. त्यामागचं कारण शोधायचं काम आजची युवा पिढी करते आहे. पूर्वीच्या काळी याच वैज्ञानिक दृष्टिकोनाला भानामतीचा खेळ म्हटला जायचा आणि त्या अज्ञानातून वेगवेगळे प्रकार, समाज विघातक प्रकार हे घडत होते. परंतु जग जसजसं पुढे जायला लागलं तसतसे हे प्रकार विज्ञानामुळे कमी व्हायला लागले. आताच सरांनी जे प्रास्ताविक केलं त्या प्रास्ताविकात सांगितल्याप्रमाणे आपला तालुका छोटा जरी असला परंतु आता खऱ्या अर्थाने चांगल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे सगळ्या बाबतीत आता झेप घेण्यास निघालेला आहे. तो कुठलाही क्षेत्र असो, वैज्ञानिक असो, शासकीय असो, सामाजिक असो, राजकीय असो, सगळ्या क्षेत्रात देवळा तालुक्याचा हा जिल्ह्यात नव्हे राज्यात दबदबा तयार व्हायला लागला, याचा मला तालुकावासी म्हणून अभिमान वाटतोय. याचं सर्वस्वी योगदान जे पिढी घडवणारे आहेत शिक्षक, त्या शिक्षक वर्गाचं आहे. आमच्या जिजामाता विद्यालयाला नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य हे सोनवणे सरांचं लाभत राहिलेलं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी एक सर्वसामान्य माणूस आहे. वैज्ञानिकांसमोर काय बोलणार? माझाही एक काळ होता, माझ्या सहकारी शिक्षिका निकम मॅडम आहेत, जुने दिवस आठवले. खऱ्या अर्थाने जे ज्ञानदानाचं काम आहे ते ज्ञानदानाचं काम हे गुरुवर्य करत असतं. आई, वडील आणि गुरु हा प्रत्येकाच्या जीवनात असतो. त्या जीवनाला कलाटणी द्यायचं काम खऱ्या अर्थाने गुरुवर्य करत असतो. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व गुरुवर्यांना शतशः नमन करतो आणि देवळा तालुक्याचं नाव हे राज्यात नव्हे देशात निघावं एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
बघा, आपल्यासोबत देवळा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय सतीशजी बच्चाव आपल्यासोबत आहेत. आज ह्या विज्ञान प्रदर्शनाला त्यांच्या उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आपल्यासोबत ते आहेत. आपण त्यांच्याकडनं या प्रदर्शनाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
Thank you.
आज आपण या ठिकाणी जिजामाता कन्या विद्यालय या ठिकाणी सर्वात मोठा असं विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि आपण यातून या ठिकाणी उद्घाटनही झालं आहे. या बाबतीत अधिक माहिती काय सांगणार आहात?
जिजामाता कन्या विद्यालय दहिवड इथं देवळा तालुक्यातलं हे 20वं प्रदर्शन आहे आणि विज्ञान प्रदर्शन म्हटलं की मुलांचा खूप असा उत्साह या प्रदर्शनामागे असतो. त्यांची गेल्या महिनाभराची मेहनत ते उपकरण बनवण्यामागे असते आणि खूप सुंदर प्रकारचे आपणही बघितलं, सुंदर उपकरणं आपल्या विद्यार्थ्यांनी आज इथं मांडलेली आहेत. जवळपास देवळा तालुक्यातल्या सर्वच माध्यमिक शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खूप सुंदर प्रकारची उपकरणं आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षीचा विषय सुद्धा अतिशय सुरेख असा विज्ञानाच्या दृष्टीने हा विषय घेतलेला आहे. आत्ताच आपण उद्घाटन केलेलं आहे. आज आणि उद्या दिवसभर हा उपक्रम या दहिवड नगरीमध्ये असणार आहे. देवळा तालुका विज्ञानाच्या माध्यमातून खूप चांगली प्रगती करत आहे. आत्ताच गेल्या 15 दिवसापूर्वीच निकाल आलेला आहे की आमचं जनता विद्यालय लोणेर इथले विद्यार्थी नॅशनल लेवलला पोहोचले विज्ञान नाटिकेमध्ये. त्याचबरोबर विज्ञान मेळावा असेल, विज्ञान महोत्सव असेल, इन्स्पायर अवॉर्ड असेल, ह्यामध्ये आमचे विद्यार्थी उत्कृष्ट कामगिरी करत आहेत, नॅशनल लेवल, स्टेट लेवलपर्यंत पोहोचत आहेत. याबद्दल मी सर्व श्रेय आमच्या शिक्षकांना देतो, विज्ञान शिक्षकांना देतो आणि या त्यांना मदत करणाऱ्या किंवा त्यांचं मनोधैर्य वाढवणाऱ्या जे शाळा व्यवस्थापन समित्या आहेत, त्याचबरोबर चांगले शिक्षणप्रेमी नागरिक आहेत, या सर्वांना मी या उत्कृष्ट यशाचं श्रेय देतो. धन्यवाद.
उद्याचं जे नियोजन आहे हे कशा पद्धतीने असणार आहे? जे बक्षीस वितरण वगैरे होणार हे कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे?
ओके, बघा, जिल्हा परिषदेच्या मार्फत आणि विज्ञान अध्यापक संघ यांच्या समन्वयाने परीक्षक निवडले जातात आणि हे परीक्षक 15ही तालुक्यांमध्ये 4-4 लोकांचा समूह करून दिले जातात. हे तालुका आउट असे परीक्षक असतात, म्हणजे तालुक्याच्या बाहेरचे, आणि ते संपूर्ण आज आणि उद्या दिवसभर त्यांचं परीक्षण त्यांचं सुरू आहे आणि हे परीक्षण केल्यानंतर उद्या समारोपाच्या वेळेस तो निकाल ते देतील आणि त्यामधून उत्कृष्ट असे जे उपकरण असेल हे जिल्हा स्तरावर त्यांना सादरी करण्याची संधी मिळेल.
खूप खूप धन्यवाद. आपण आमच्या S9 टीव्हीशी चर्चा केली, संवाद साधला.
Yes sir.
मनापासून धन्यवाद.
Thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.